अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सवानंतर अनंत चतुर्दशीपासून म्हणजे 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. या दरम्यान आपल्या पूर्वजांची आणि पितरांची पूजा केली जाते. पितृपक्षाला श्राद्ध पक्षाच्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृदर्पण आणि पिंडदान करणं सर्वात पुण्याचं काम मानलं जातं. असं म्हणतात, जे व्यक्ती श्राद्धाचं कार्य करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि हे कार्य केल्याने पूर्वजांचा मोक्ष मिळतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाची वेळ फार महत्त्वाची मानली जाते. वर्षभरात आपण पितरांसाठी कुठलीही सेवा नाही केली तरीही चालेल, परंतु या पितृपक्षामध्ये 15 दिवस आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा उपासना ही झालीच पाहिजे. तिथीनुसार पितरांचं श्राद्ध हे आपल्या हातून घडलंच पाहिजे. जर घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. नक्की आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी या कशामुळे येतात याचं कारण आपल्याला माहीत नसतं. म्हणून बऱ्याच वेळा असं होतं की आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत भांडणं, आजारपण असतं, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, मुलं काहीतरी वाईट व्यसनी जातात आणि घरामध्ये सतत आर्थिक तंगीही भासत जाते. घरामध्ये पैसा हे येत नाही, जरी आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, कारण आपले पितृ आपल्यावरती नाराज असतात. अशा वेळेस आपण कितीही देवांची सेवा केली, उपासना केली, परंतु आपण आपल्या पितरांची सेवा केली नाही तर आपल्याला देवदेवतांचा आपल्या सेवेचं फळ आपल्याला ते मिळत नाही, कितीही देवांची पूजा केली तरीही सुद्धा. म्हणून असं सांगितलं जातं की सर्वप्रथम आपल्या पितरांची सेवा करा, मग देवांची सेवा करा. म्हणजे या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा ही नक्की करायची आहे. तसेच ज्या घरामध्ये पितृदोष लागलेला असतो त्या घराची भरभरून प्रगती होत असते. ज्या घरातल्या मुलांची, त्या घरातल्या कर्त्या पुरुषांची प्रगतीही होत नाही. घरामध्ये अगदी आनंदाचं वातावरण असते ज्यांच्या घरी पितृदोष नाही त्यांच्या घरी, आणि ज्यांच्या घरी पितृदोष आहे त्याच्या घरी काही ना काहीतरी कटकटी, भांडणं, कलह हे होतच असतात. काही ना काही अडचणी, परेशानी हे येतच असते. सुख, शांती, समृद्धी हे सर्व काही त्या घरामध्ये असते ज्या घरामध्ये पितृदोष नसतो. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, बरेच लोक खूप कमी वेळामध्ये तरक्कीच्या मार्गावर लागत असतात. आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की आपण त्यांच्यासारखंच कष्ट करतो, मेहनतसुद्धा करतो, आपल्याकडे तितकाच पैसा येतो, तरीही आपली प्रगतीही होत नाही. आणि त्या व्यक्तीची प्रगती का होत असते? कारण त्यांच्यावरती त्यांचे पितृ हे प्रसन्न असतात. ते त्यांच्या पितरांची वेळेवरती सेवा उपासना करत असतात आणि यामुळे त्या घरांची प्रगतीही होत असते. जेव्हा आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न असतात तेव्हा आपले पितृ सुखी संसाराचे आशीर्वाद हे देतच असतात आणि यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून या 15 दिवसामध्ये आपल्या पितरांची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. परंतु ही सेवा करत असताना काही नियमांचं पालनसुद्धा करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांसाठी नैवेद्य बनवताना चुकूनही एक वस्तू, ही एक भाजी नैवेद्यामध्ये घ्यायची नाही. खूप लोकांना हे माहीत नाही. जर आपल्याकडनं कळत न कळत ही भाजी नैवेद्यामध्ये घेतली गेली तर पितृ नाराज होतात. घरातून लक्ष्मी काढता पाय घेऊन बाहेर जाते आणि प्रखर पितृदोष आपल्याला भोगावा लागतो. यामुळे आयुष्यामध्ये अडचणी, संकट, विघ्न हे येऊ शकतात. म्हणून नैवेद्यामध्ये ही एक भाजी घेऊ नका. तसेच करण्यासाठी काही प्रभावी उपाय मी तुम्हाला सोबतच शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पितृपक्षामध्ये आपले पितृ हे 15 दिवसासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि यांचा वास पिंपळ वृक्षामध्ये आणि आपल्या घराच्या पिण्याचं माठ आहे तिथे असतो. घराच्या मुख्य दरवाजावरती कावळा, कुत्रा यांच्या स्वरूपामध्ये असतो. म्हणून 15 दिवस पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे आणि दररोज तुम्हाला सकाळी किंवा सायंकाळी तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. तुम्हाला शक्य झालं तर ही सुद्धा सेवा तुम्हाला पितरांसाठी पितृपक्षामध्ये 15 दिवस ही करायची आहे. खूप प्रभावीशाली ही सेवा मानली जाते. 7 किंवा 5 प्रदक्षिणा मारायच्या, नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा नामस्मरण केलं तरीही सुद्धा चालेल. पितरांना नैवेद्य बनवताना कांदा लसणचा वापर करायचा नाही, तामसिक पदार्थ मानले जातात. या पितृपक्षामध्ये गोबीची भाजी बनवू नका 15 दिवस, अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर वांग्याचा सुद्धा समावेश करू नये नैवेद्यामध्ये. घरामध्ये सुद्धा 15 दिवस वांग्याची भाजी सेवन करायची नाही. त्याचबरोबर काळे चणे असतात ते घरामध्ये तुम्हाला खायचे नाहीत या किंवा मुलांना आपण बनवून देतो ते सुद्धा तुम्हाला द्यायचे नाही. यामुळे मुलांची प्रगतीही खुंटत जाते आणि प्रगतीमध्ये अडचणी येत असतात. त्यामुळे तुम्हाला काळ्या चण्याचा सुद्धा वापर करायचा नाही या पितृपक्षामध्ये. मग तुम्हाला कोणता नैवेद्य या पितृपक्षामध्ये बनवायचा आहे? तर तसेच या नैवेद्यामधून आपण खास करून कुठले पदार्थ असावे तर अळूची वडी, उडदाचे वडे, खीर, चपाती, भात, वरण, मिक्स भाजी. या मिक्स भाजीमध्ये तुम्हाला गवार, भेंडी, कारले, त्याचबरोबर भोपळा या भाज्यांचा समावेश तुम्ही आवर्जून करू शकता. तसेच दही भात, दही भात या नैवेद्यामध्ये ठेवावाच, कारण दही भात पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा पदार्थ मानला जातो. यामुळे पितृ हे तृप्त होत असतात. त्यामुळे तुम्हाला दही भाताचा सुद्धा तुम्ही नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. हे पदार्थ पितृपक्षामध्ये तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. या मिक्स भाज्यामध्ये या भाज्या तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पितरांचं नैवेद्य बनवायचं आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला हे 15 दिवस तुम्हाला ह्याचा नियम पाळायचा आहे आणि शक्य झालं तर तुम्हाला 15 दिवस तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे आणि 7 किंवा 5 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.